दाद्या, तीन वर्ष झालं आईला मीच सांभाळतोय, इथून पुढे सांभाळायची जबाबदारी तुझी आहे.
आम्हाला नाही जमणार सांभाळायचं. ओ चला.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे.
आई कुठं दिसत नाही.
त्या हं, मेल्या की.
आईशिवाय घराला घर पण नाही पोरी.
तू उठ इथनं आणि पहिला चालती हो.
ज्या आईची सेवा करत नाहीत देव त्यांना कधीच माफ करत नाही.
या डाव सारा इसर गजल कालची रे देवा.
आई, माझ्या लेकरांना माफ कर ग.
काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा का.
मात जशी तुझी माय प्रीत लाव तू लळा देवा हेच मागन. घालतो या साकडर या जीवाची लाकडर तुझ्या पायरीशी दे सरण मला. जगण्याचे सूत सारे कर्माचे धागे दोर सांभाळ तू या जीवाला. सांग भलर देवा.